हा सामना फक्त वीस मिनिटात संपवावा लागणार आहे.
तीन ए अशीच आहे
तीन ओव्हरचा
तीन ओव्हरचे
तीन षटकांचा हा सामना असेल. साऊंडवाले दादा, थोडासा आवाज आता आपल्याला वाढवावा लागणार आहे, कारण की दिवसभराचा हा थरार आपण आता या दोन सामन्यांमध्ये पाहणार आहोत. पंचांनी हस्तक्षेप करा, सामना त्वरित चालू करून घ्या.
टायमिंग लावला विचार, टायमिंग वीस मिनिटं संप.
श्री गणेश आणि लंबोदर या दोन संघांदरम्यान आपल्याला एक हाय व्होल्टेज सामना पाहायला मिळणार आहे. दीपक झोरे,
बघ आणि
विवेक झोरे आणि समीर बोरेकर असा एक सुंदर असा सामना आपल्याला पाहायला मिळतोय. पहिला चेंडू, पहिल्या चेंडूवरती घणाघाती वार केलाय दीपक झोरेच्या माध्यमातून, मिळाला एक चार धावा. आवाज कमी केला की वाढवला?
वाढवायचा होता, कमी केला का?
पहिल्या चेंडूवरती काय वार केलाय आणि काय फटका सजवलाय, मिळाले तर पूर्णपूर चार धावा.
कुठेतरी गडबड होते.
पुन्हा एकदा चांगला फटका खेळण्याचा प्रयत्न केला गेला, एक धाव मात्र धावून पूर्ण केली गेली आहे. या एका धावेची संघाच्या धावसंख्येचा इजाफा होतोय. धावसंख्या धावून पोहोचते ती म्हणजे पाच.
कोणाकडे? ए भाऊ, चष्मा कुठे आला? पुढे येऊन दे. तुला शोधत कुठं राहू तू गेल्यानंतर?
विवेक झोरे येतोय स्ट्राईक एंडला. फटका चांगला आहे, फटका चांगला आहे, देऊन जाईल पुरेपूर चार धावा. काय फटका सजवलाय विवेक झोरेच्या बॅट मधून निघाला एक दणदणीत दणदणीत असा चौकार. या चौकारांशी संघाच्या धावसंख्येत बदल होऊन संघाची धावसंख्या जाऊन पोहोचले ती म्हणजे नऊ.
जाने के लिए बोल सकते हैं, बेटा है ना.
चला सामना चालू करून घ्या. सामन्यामध्ये कोणताही व्यत्यय येऊ देऊ नका, आपल्याकडे वेळ खूप कमी आहे. पुन्हा एकदा चांगला चेंडू हाताळण्याचा प्रयत्न होता, परंतु कुठेतरी खराब चेंडूचा इशारा पंच विजय बावधने यांच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळाला.
पुन्हा एकदा वारंवार वारंवार खराब चेंडूची सांगता, खराब चेंडूची मालिका लावली आहे या गोलंदाजाने. सेमीफायनलचा हा थरारा, उपांत्य फेरीचा हा सामना आपल्यापर्यंत शिवमल्हार लाईव्ह या लाईव्हच्या माध्यमातून घेऊन येतोय. एस एस डी चषक दोन हजार सव्वीस या दिवसाच्या उपांत्य फेरीचा सामना आणि हा थरारक असा हाय व्होल्टेज सामना आपल्यापर्यंत पोहोचवतोय शिवमल्हार लाईव्ह या सगळ्यांच्या आपल्या लाडक्या वाहिनीवरून. चांगला फटका खेळलाय त्या ठिकाणी, मात्र क्षेत्ररक्षक सजवला गेलाय. एक धाव धावून पूर्ण केली गेली आहे. दुसऱ्या धावेचा प्रयत्न केला गेला होता, परंतु काहीसा थांबवला गेलाय. दीपक झोरे नक्कीच स्ट्राईक आपल्याकडे ठेवू इच्छितात. एक मोठी फटकेबाजी करण्याची दमखम असलेले दीपक झोरे हे उत्कृष्ट बॅटर म्हणून ज्यांना नावा नावाजलं जातं. पाहूया, आपल्या संघासाठी एक चांगल्या दोन फटक्यांची गरज असणार आहे जर तुम्हाला मोठी धावसंख्या उभारायची असेल. पुन्हा एकदा पुन्हा एकदा खराब चेंडूची सांगता. एका धावीने संघाच्या धावसंख्येत भर पडतोय. संघाची धावसंख्या जाऊन पोहोचते ती म्हणजे तेरा.
तेरा.
मी बोलले कॉल करते इंस्टाला.
चांगला फटका, अगदी तंत्रशुद्ध असा बॉक्स क्रिकेटमधील फटका खेळला गेला, देऊन जातोय पूर्ण आणि पूर्ण चार धावा. काय फटका सजवला दीपक झोरे यांच्या बॅटमधून. नक्कीच त्या दुसऱ्या धावासाठी का थांबवलं गेलं विवेक झोरेला हे मात्र या ठिकाणी यांनी स्पष्ट करून दाखवलंय. काय फटका खेळलाय. पाहूया पुन्हा एकदा दीपक झोरे सज्ज. पुन्हा एकदा चांगला फटका, एक धाव धावून मात्र पूर्ण केली गेली आहे. दुसऱ्या धावेचा प्रयत्न होतोय का? प्रयत्न झाला नाहीये. या ठिकाणी षटकाचं होत आहे समाप्ती. या षटकात संघाची धावसंख्या जाऊन पोहोचते ती म्हणजे अठरा.
अठरा.
पहिल्या षटका अखेरीस अठरा धावा. धावांचा एक डोंगर, अक्षरशः धावा काढल्या नाही गेल्या तर कुठल्या गेल्या आहेत. पहिल्या षटकामध्ये अठरा धावा. एक मोठी धावसंख्या उभारण्यासाठी मात्र या धावा पुरेशा आहेत. आता मात्र धावांवरती अंकुश लागवण्यासाठी ज्याचं नाव आहे अजय, तो आला अंकुश लागवण्यासाठी. पाहूया कोणत्या प्रतीची गोलंदाजी आपल्या संघासाठी करतोय का. करावीच लागेल, ती गरज काळाची असणार आहे. हा, आणि अगदी आपल्या माझ्या बोलण्याला अगदी खरा उतरलाय. नक्कीच खोलवर टप्प्याचा टाकलेला चेंडू क्षेत्र फलंदाजाला काही खेळ समजलेला नाहीये.
इथे मात्र निर्धाव चेंडूची सांगता झाली आहे. पुन्हा एकदा चांगला फटका, अतिशय सुंदर नेत्रदीपक अशा फटक्याची या ठिकाणी प्रत्यक्षित पाहायला मिळालं. दीपक झोरे यांच्या बॅटमधून निघाला सुंदर असा चौकार. पाहूया पुन्हा एकदा अजय झोरे. अजय झोरे देखील खूप चांगला गोलंदाज असा मानला जातो. पुन्हा एकदा चांगला फटका त्या ठिकाणी मात्र घेतलाय क्षेत्ररक्षकाचा वेध. एक धाव धावून मात्र पूर्ण केली गेली आहे. अगदी फटक्यामध्ये चांगलं इव्होल्युशन होतं, चांगला फटका खेळला गेला होता, परंतु घेतला क्षेत्ररक्षकाचा वेध आणि एक धाव मात्र धावून पूर्ण केली गेली आहे. एका धावेची संघाची धावसंख्या जाऊन पोहोचते ती म्हणजे तेवीस. विवेक विवेक विवेकच्या माध्यमातून खेळला गेलेला हा फटका, एक धाव धावून पूर्ण. काय चौटी धाव काढले, रनिंग बिटवीन विकेट पहा या दोन खेळाडूंच्या मध्ये. अगदी जसं वाटतं की दररोज हे दोन खेळाडू सकाळी उठून एक तास प्रॅक्टिस करत असतील की एकामेकाचा कॉल कसा घ्यायचा, पण तसं नाहीये. एक राहतो अंधेरीला, दुसरा राहतो नवी मुंबईला. परंतु काय समीकरण आहे बघा, काय रनिंग बिटवीन विकेट आहे बघा या दोघांच्या मध्ये. बघा पुन्हा एकदा अजय झोरे कुठेतरी जिगर मिस करतो या विकेटला मिस, एक चांगली संधी गमावतोय. धावचीत होण्याची एक चांगली संधी होती, परंतु ही संधी जिगरच्या हातातून सुटली गेली आहे. याचा मात्र भुर्दंड भरावा लागेल का हे मोठ्या फटकेबाजी नंतर कळेल. अक्षय झोरे अजून आक्रमक होताना दिसला नाहीये. चांगला फटका खेळवर टप्प्याचा चेंडू खाल्ला खेळून एक धाव मात्र धावून केली आहे पूर्ण. या एका धावेनिशी षटक होते समाप्त. या षटकाच्या समाप्तीनंतर संघाची धावसंख्या जाऊन पोहोचते ते म्हणजे ट्वेंटी सिक्स सव्वीस सव्वीस धावा. दोन षटकाच्या अखेरी संघाची धावसंख्या जाऊन पोहोचते ती म्हणजे सव्वीस. शेवटचं षटक हाणामारीचं षटक म्हटलं जातं, ते हाणामारीचं षटक पाहूया कोण घेऊन येतोय. Bowler name please. Siddhesh. सिद्धेशला मात्र कमबॅक करावा लागेल. नक्कीच अजयने आपल्या षटकामध्ये फक्त आणि फक्त आठ धावा खर्च केल्या, चांगला अंकुश लगावून ठेवला होता. पाहूया सिद्धेशला देखील ती कामगिरी करण्याची गरज असणार आहे. पहिल्या षटकात अठरा धावा धावा आल्यानंतर फक्त दुसऱ्या षटकाअखेरी सव्वीस धावा मिळाल्या. चांगला फटका या ठिकाणी मात्र स्वतःच्याच फॉलो थ्रू मध्ये फिल्डिंग करताना एक धाव मात्र दिली आहे. चांगला चेंडू हाताला होता.
खराब चेंडू, खराब चेंडू आणि लेग बाईच्या रूपात एक धाव धावून पूर्ण केली गेली आहे. या एक धावांशी संघाची धावसंख्या जाऊन पोहोचली ती म्हणजे
हा
एकोणतीस. चांगला फटका, स्वतःच्याच फॉलो थ्रू मध्ये फुटबॉल खेळण्याचा प्रयत्न. संघासाठी मात्र तीन धावा या ठिकाणी रोखले. काय फुटबॉल खेळलाय, एक धाव मात्र धावून पूर्ण केली गेली आहे. पाहूया सिद्धेश, थोडा वेळ लावू नका प्लीज प्लीज. सेमीफायनलचा हा थरार. चांगला फटका खेळलाय, चांगला चांगला अतिशय सुंदर. काय रिव्हर्स स्वीपचा फटका होता, नेत्रदीपक, अगदी डोळ्यांचे पारणे पारणे फेडणारा हा फटका जाऊन पोहोचतोय चौकाराच्या दिशेने. चार धावा.
डायरेक्ट बॉल बाहेर जातो तो, उगाच हात टाकला मागे.
दीपक झोरे अगदी तंत्रशुद्ध फलंदाजी करण्यामध्ये माहीर ज्यांचं नाव असे दीपक झोरे. काय फटका सजवतायत, काय खेळी करतायत, काय फटकेबाजी करतायत. थ्री सिक्स्टी डिग्री फटकेबाजी करण्यासाठी मात्र त्यांचं प्रामुख्याने नाव घेतलं जातं असे दीपक झोरे. संघाची धावसंख्या जाऊन पोहोचले ती म्हणजे थर्टी फाईव्ह.
किती बॉल झाले?
शेवटचे दोन चेंडू शिल्लक, एक मोठ्या फटक्याची गरज असणार आहे एक सन्मानजनक धावसंख्येसाठी. फटका आलाय परंतु फटका फसलाय आणि नक्कीच त्याची जाण दीपक झोरे यांना आहे. काहीसे निराश हताश होऊनच माघारी परतताना आपल्याला पाहायला मिळतंय. अजूनही एक चेंडू शिल्लक असणार आहे. एका मोठ्या फटक्याची धाव गरज होती एक सन्मानजनक धावसंख्या उभारण्यासाठी.
तीनच बॉल झाले.
तीन चेंडू तीन चेंडूच्या समाप्तीनंतर धावसंख्या झाली आहे थर्टी फाय.
मग काय बोला दोन बरोबर.
दोन झाले बोलला.
सिद्धेश पाहूया, खराब चेंडू, खराब चेंडू आणि यावरती मिळालाय बोनस. नक्कीच जानेवारी महिन्यात बोनस मिळतो हे मला आज माहीत पडलं आणि तो बोनस मिळालाय चार धावांच्या रूपात. या चार धावांची संघाची धावसंख्या जाऊन पोहोचले ती म्हणजे चाळीस,
चाळीस.
चाळीस नाही फॉर्टी नाईन. आता वाईड वरती गेला.
हा मग वाढू टाकला.
चाळीस धावा.
तीन बॉल.
अजूनही शेवटचे तीन चेंडू शिल्लक. यानंतर एक विनंती असेल, त्वरित क्षेत्ररक्षण सजवून घ्यायचं आहे प्लीज. टीम मीटिंग बाहेर करून घ्या
दोन वरची
किंवा ग्रुपवरती मेसेज टाकून द्या, पण आतमध्ये गेल्यानंतर लवकर फिल्डिंग लावा.
विवेक
ग्रुपवरती मेसेज टाकून द्या, तुमच्या टीमच्या ग्रुपवरती टीम मीटिंग करायची नाहीये, आपल्याला डायरेक्ट क्षेत्ररक्षण सजवून घ्यायचं आहे. तर येतो पुन्हा सामन्याकडे. सामन्याला थोडा विलंब का होतोय पाहूया.
टाइम घेऊ नका रे, कसं टाइम घेतो.
काय फटकाय, काय फटकाय, अगदी कोणतीही संधी त्या क्षेत्ररक्षकाकडे नाहीये. प्रयत्न पुरेपूर केला होता परंतु फटक्यात आक्रमकताच एवढी होती, त्यामध्ये स्पीडच एवढा होता की फटका जाऊन पोहोचलाय सीमारेषे बाहेर चार धावांसाठी. कुठेतरी समीकरण फसतंय का, कुठेतरी मोठी धावसंख्येचा डोंगर उभारला जातोय का? आणि हो, याचं उत्तर या ठिकाणी मिळतंय म्हणजे हो, एक चांगली धावसंख्या आपल्याला पाहायला मिळते. चांगला फटका सजवण्याचा प्रयत्न होता, खराब चेंडूचा इशारा पंचांच्या द्वारे आपल्याला पाहायला मिळतोय. या एक धावेची संघाच्या धावसंख्येत इजाफा होतोय आणि धावसंख्या जाऊन पोचते ती म्हणजे फोर्टी फाय.
फोर्टी फाय.
कुठेतरी महागडं षटक, कुठेतरी महागडं षटक म्हणावं लागतंय का? चांगला फटका, चांगला फटका, अगदी चौकाराच्या दिशेने जाणारा फटका, परंतु कुठेतरी गफलत होते. पंचांचा अडथळा मध्यंतरी येतोय आणि हा या तीन धावा मात्र रोखल्या जात आहेत. चांगला फटका खेळला गेला होता.
बाउंड्री होती.
शेवटचा चेंडू का?
या इनिंग मधील शेवटचा चेंडू, वेग जोरात फटका चांगला खेळलाय, तिथे आलाय नैसर्गिक नैसर्गिक अडथळा आणि धावा मिळाल्या पुरेपूर चार. या चार धावांची संघाची धावसंख्या जाऊन पोहोचले ती म्हणजे पन्नास. तीन षटकामध्ये जिंकण्यासाठी एकावन्न धावांची गरज असणार आहे लंबोदर या संघाला. काय फटकेबाजी केले, काय धावांचा डोंगर उभा केलाय. तरी क्षेत्ररक्षण सजवून घ्यायचा प्लीज प्लीज, तरी क्षेत्ररक्षण सजवून घ्या. फिल्डिंग फील्ड लावा प्लीज.
जरा लाईटवाल्यांना विनंती करा, तुमचा प्रकाश आमच्यापर्यंत पोहोचवा.
एवढी मॅच होते ना, इनिंग होते.
मगाशी एक प्रकाश नावाच्या खेळाडूने चांगलं फलंदाजी केली होती, परंतु आता या ठिकाणी खऱ्या प्रकाशाची गरज असणार आहे, तो जरा आमच्यापर्यंत पोहोचवा. समोर उभ्या असलेल्या लहानग्यांना एक नम्र विनंती असेल की तो पडदा तुम्ही पकडू नका मित्रांनो. एक तासानंतर त्या पडद्यावर तुम्ही रात्रभर खेळलात तरी आम्ही तुम्हाला बोलायला येणार नाहीत, पण सध्या तरी त्या पडद्याचं काम आहे.
विवेक आहे बॉलर.
ओ भाऊ, पडदे के पीछे थोडासा हात काढा. चला तर येऊया मैदानाच्या दरम्यान. सलामीवीर अजूनही मैदानात आपल्याला दाखल होताना पाहायला मिळत नाहीये. बॅटी कुठे हरवल्या का? काळोखात दिसत नाहीयेत का? किंतु परंतु असे अनेक प्रश्न उभा उपस्थित होण्याआधी सलामीवीर आपल्याला मैदानाच्या दरम्यान पाहायला मिळत आहेत. जिगर आणि सौरभ. हा, बॅटी हरवल्या नव्हत्या तर ते एक्सचेंज झाल्या होत्या, ती आता दुरुस्ती केली गेली आहे. मोठ्या फटकेबाजींची गरज असणार आहे, कारण ती टार्गेट देखील खूप मोठं आहे. अठरा चेंडूमध्ये तुम्हाला बनवायचे आहेत फिफ्टी वन, एक्कावन्न धावांची गरज असणार आहे. त्यासाठी सुरुवातीपासून आक्रमक फलंदाजी आणि आकर्षक फटकेबाजी या दोन्ही गोष्टींची गरज असणार आहे. परंतु एक नामवंत गोलंदाज ज्याला म्हटलं जातं तो अक्षय झोरे, या दोन्हीही किम विवेक झोरे यामधील दुवा आणि यामधील एक सीमारेषा बनून उभा राहील. चांगले चेंडू हाताळतो. पहिला चेंडू खोलवर टप्प्याचा हाताळला, एक धाव धावून मात्र पूर्ण केली गेली आहे. आता मात्र जिगर याला आपला जिगरा दाखवावा लागेल. चांगला फटका, अतिशय सुंदर असा चेंडू या ठिकाणी आपल्याला हाताळला गेलेला पाहायला मिळाला विवेकाच्या माध्यमातून. नक्कीच सकाळपासूनच्या सत्रापासून मी वारंवार सांगत आलोय की हा खेळाडू केडीपीएलच्या ऑक्शनमध्ये महागडा विकला गेला होता. तो का विकला गेला होता? कारण की मी दोन्ही शैलीचा एक अष्टपैलू खेळाडू आहे हे तो या ठिकाणी दाखवून देतोय विवेक झोरे. पुन्हा एकदा आपल्याच फॉलो थ्रू मध्ये सुंदर अशी क्षेत्ररक्षण करताना पाहायला मिळतो विवेक झोरे. नक्कीच आपल्या संघासाठी आणि स्वतःसाठी या चेंडूवरती मात्र तीन धावा त्याने रोखल्या. काय क्षेत्ररक्षण केलं आणि काय गोलंदाजी करतोय.
नवीन नवीन बॉल आहे.
बॉल संपले त्या याला हर्षद
काय क्षेत्ररक्षण, काय यष्टी रक्षण करताना पाहायला मिळतंय दीपक झोरे. अगदी फ्लाइंग दीपक म्हणावा लागेल. काय उडालाय आणि काय लपकलाय त्या चेंडूला. नक्कीच आपल्या संघासाठी अगदी महत्वाच्या अशा तीन धावा रोखल्या आहेत. काय क्षेत्ररक्षण आणि काय डेडिकेशन म्हणावं लागेल दीपक झोरे यांचं.
हर्षद घेऊन गेला. अरे हर्षद घेऊन हर्षद
सुंदर फटका, अतिशय सुंदर फटका खेळण्याचा प्रयत्न होता, परंतु निर्धाव चेंडूची सांगता या ठिकाणी होते. पंचांचा इशारा येतोय खराब चेंडूचा आणि या खराब चेंडूनिशी संघाची धावसंख्या जाऊन पोहोचते ती म्हणजे तीन. पुन्हा एकदा एक तयार, सामना करील तो कोळेकर. अगदी मोठा फटका, परंतु मोठा फटका आपल्याकडे खेळला जात नाहीये, कारण की हे आहे मित्रा बॉक्स क्रिकेट. यामध्ये तुला बाद होण्याची शक्यता असते आणि तो बाद होऊन तू तंबूच्या आसऱ्याला परततोस. कुठेतरी निराशा आपल्या संघासाठी तू सोडून जातोस. तीन धावा, पाच चेंडू आणि तीन धावा. चांगली गोलंदाजी पाहायला मिळते विवेक झोरे याच्याकडून. पाच चेंडू हाताळले तर तीन धावा खर्च केले, एक महत्वाचा मोहरा टिपलाय. पुन्हा एकदा, पुन्हा एकदा, पुन्हा एकदा बाद होऊन अजय परततोय तंबूच्या आश्रयाला. नक्कीच खूप छान गोलंदाजी पाहायला मिळाली विवेकच्या माध्यमातून. तीन धावा खर्च केल्या, दोन महत्वाचे मोहरे टिपले. कमबॅक, कमबॅक, कमबॅक आणि फलंदाजी देखील खूप चांगली या माध्यमातून पाहायला मिळाली. नवीन फलंदाज विनय माने त्यांची जागा घेण्यासाठी.
बाराला बारा चौकी.
तर एकंदरीत समीकरण पाहता बारा चेंडूमध्ये फक्त आणि फक्त बारा चौके पाहिजेत. बारा चेंडूमध्ये बारा चौक्यांची गरज असणार आहे जिंकण्यासाठी, म्हणजे चव्वेचाळीस अठ्ठेचाळीस धावांची गरज असणार आहे.
ते अठ्ठेचाळीस.
प्रयत्न चांगला होतोय, परंतु या ठिकाणी मात्र येतोय खराब चेंडूचा इशारा पंचांच्या माध्यमातून. पंच विजय बावधाने आणि प्र आणि प्रकाश मोरे सकाळच्या सत्रापासून अगदी डोळ्यात तेल घालून आम्हाला लाभलेले हे पंच.
हा
जय दादा, आपण थोडासा लाईटचा बंदोबस्त करावा प्लीज. जे हॅलोजन लावले गेले ते तरी कमीत कमी आपण या ठिकाणी जाळावेत, म्हणजे पेटवावेत, माझा अर्थ ते चालू करावेत.
हे नो आहे काय?
धन्यवाद. तर येतोय पुन्हा मैदानाकडे
हा विचार आता नो आहे का काय?
पाहूया, फटका मारण्याचा प्रयत्न या ठिकाणी चांगला होता, परंतु अशा फटकेबाजीने तुम्ही विजयाच्या उंबरठ्यापर्यंत मात्र नक्की पोहोचणार नाहीये. आता मात्र सामना घसरलाय, हातातून निसटलाय
नको होते काका.
आणि जाऊन पोहोचलाय दूर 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 कांदिवली स्टेशनला. फटका चांगला, टॅपचा फटका होता, परंतु मात्र एक धाव निश्चित. या एका संघाची धावसंख्या जाऊन पोहोचले ती म्हणजे आठ. धन्यवाद, आमच्यापर्यंत तुमचा प्रकाश पोहोचला आणि आम्ही तुम्ही आम्ही सर्व प्रकाशमय झालो. त्या प्रकाशमय करणाऱ्या आमच्या स्टेजदारांचा आम्ही या ठिकाणी धन्यवाद देऊ इच्छितो.
मॅचचे अरेंजमेंट चालू केलेत का?
तर येतोय पुन्हा सामन्याकडे. रिव्हर्सचा फटका खेळण्याच्या नादात कुठेतरी निलेश टोकारे अगदी लोळून लोळून फिल्डिंग करतात. माहिती आहे आपल्याला फायनलचं तिकीट कन्फर्म आहे, अगदी नव्याण्णव पॉईंट नव्याण्णव टक्के तिकीट कन्फर्म मिळालेलं आहे आणि त्या तिकीटवरती सवार होण्यासाठी निलेश टोकारे नक्कीच उत्सुक आहेत. सकाळपासून आपण पाहतोय त्यांचं डेडिकेशन, काय फिल्डिंगचे क्षेत्ररक्षण काय पाहायला मिळतं. अगदी चौफेर मैदानात आपल्या खेळाडूंना नेहमी समजावत, त्यांची समजूत काढत त्यांना मार्गदर्शन करताना पाहायला मिळतात निलेश टोकारे. त्यानंतर आपण पुन्हा एकदा मैदानात रिव्हर्स फटका, अतिशय सुंदर फटका, ज्या फटक्याची गरज होती पण ती गरज सुरुवातीपासून होती. आता आता कुठेतरी उशीर होतोय, आता कुठेतरी सामना हातातून निसटतोय. आता मात्र फटकेबाजी करूनही काही फरक पडेल असं मला लांब लांबपर्यंत तरी कुठे दिसत समीकरण दिसत नाहीये. चांगला फटका, खरंच जिगर याच्याकडे तो जिगरा आहे, मोठे फटके खेळू शकतो, परंतु झालाय उशीर. फटका मात्र सुंदर आहे, नक्कीच या फटक्याचा मी कौतुक करतो. या फटक्याने संघाची धावसंख्या होती सतरा धावा. काय फटकेबाजी करतोय, नक्कीच कुठेतरी मालिका वीराचा हा मालक मालिका वीर बक्षिसाचा कुठेतरी दावेदार होण्याचे हे प्रयत्न मात्र तुझे आम आमच्यापर्यंत पोहोचतायत. नक्कीच असायला हवे होतं. अगदी दिवस तू या उन्हाच्या कडात घालवलायस, आपल्या संघाला या उपांत्य फेरीपर्यंत घेऊन गेलायस आणि ते प्रयत्न असायलाच हवेत. नक्कीच या जिगरसाठी देखील प्रेक्षकांच्या माध्यमातून टाळ्या व्हायला हव्यात. चांगला फटका, पुन्हा एकदा चांगला फटका, एक धाव मात्र झाली आहे. आता मात्र समीकरण लांब गेलंय, औपचारिकता मात्र शिल्लक राहिली आहे. किती बॉल किती? फटका चांगला आहे, फटका चांगला आहे. याच विनय मानेने उपांत्य फेरीत पोहोचून.